नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मराठी Quick Summary या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत रोचक विषय जाणून घेणार आहोत, जपानमधील शिक्षण प्रणाली आणि शिक्षक. आपण सर्वजण जाणतो की जपान हा जगातील सर्वात प्रगत, शिस्तबद्ध आणि मेहनती देशापैकी एक आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या देशाच्या प्रगतीमागे सर्वात मोठं योगदान कोणाचं आहे? ते म्हणजे त्यांची शिक्षण पद्धती आणि त्यांच्या शिक्षकांचा दर्जा. चला तर मग आज आपण जाणून घेऊया जपानी शिक्षण प्रणाली कशी आहे, शिक्षकांची भूमिका काय आहे आणि आपण त्यातून काय शिकू शकतो. मित्र हो, या व्हिडिओला मी 8 भागामध्ये विभागलेला आहे, तर एक एक करून आपण बघणार आहोत. भाग 1, जपानमधील शिक्षण प्रणालीची रचना. यामध्ये एकूण 5 टप्पे दिलेले आहेत. पूर्व प्राथमिक, वय 3 ते 6 वर्ष, इथे मुलांना खेळातून शिस्त, सहकार्य, स्वच्छता शिकवली जाते. म्हणजेच पुस्तकं कमी आणि खेळ जास्त असतो. पुस्तकांपेक्षा जीवनशैलीचे धडे जास्त महत्त्वाचे असतात असे जपानी लोकांना वाटतं. टप्पा 2, प्राथमिक शाळा, 6 वर्ष, पहिली ते सहावी. यामध्ये विद्यार्थ्यांना जपानी भाषा, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, संगीत, कला, हस्तकला, शारीरिक शिक्षण यांचे धडे दिले जातात. त्याचसोबत नैतिक शिक्षण हा विषय खास असतो. यानंतर टप्पा 3, माध्यमिक शाळा, 3 वर्ष. सक्तीच्या शिक्षणाचा हा शेवटचा टप्पा, एकूण 9 वर्ष. विद्यार्थी आपली आवड ओळखतात आणि पुढच्या वाटा ठरवतात. टप्पा नंबर 4, उच्च माध्यमिक शाळा, 3 वर्ष. व्यावसायिक, तांत्रिक आणि शास्त्रीय शाखा उपलब्ध असतात. 98% विद्यार्थी हा टप्पा पूर्ण करतात. आणि पुढील शेवटचा टप्पा आहे विद्यापीठ. साधारण 4 वर्षाचा अभ्यासक्रम असतो. प्रवेशासाठी अतिशय कठीण परीक्षा द्यावी लागते. याला जपानमध्ये एक्झामिनेशन हेल असं म्हटलं जातं. आता आपण भाग 2 बघणार आहोत, विशेष वैशिष्ट्य. यामध्ये क्लिनिंग टाईम, विद्यार्थी स्वतःचे वर्ग, मैदान, टॉयलेट साफ करतात. यामुळं स्वावलंबन, जबाबदारी आणि श्रमाचा आदर शिकविला जातो. स्कूल लंच सिस्टीम, जेवण शाळेतच बनवलं जातं. मुलं एकत्र बसून खातात, स्वतः सर्व करतात. यामुळे समता आणि सहकार्य वाढते. यानंतर मोरल एज्युकेशन, प्रामाणिकपणा, इतरांचा आदर, समूह भावना शिकवली जाते. हा विषय जगात फार थोड्या देशात शिकवला जातो. यानंतर क्लब ॲक्टिव्हिटीज, प्रत्येक विद्यार्थ्याने क्रीडा, संगीत, कला, विज्ञान क्लबमध्ये भाग घेणे अनिवार्य आहे. यामुळे नेतृत्व, टीमवर्क आणि आत्मविश्वास वाढतो. यानंतर भाग 3 मध्ये आपण बघणार आहोत शिक्षकांचा दर्जा. जपानमध्ये शिक्षकांना सेन्सई असं म्हटलं जातं. समाजात त्यांना डॉक्टर, वकील आणि न्यायाधीशा इतका सन्मान असतो. ते फक्त शिकवणारे नाहीत, तर ते संस्कार करते आणि समाज निर्माते आहेत, म्हणून त्यांना सेन्सई असं म्हटलं जातं. भाग 4 मध्ये शिक्षक होण्यासाठीची पात्रता. जपानमध्ये शिक्षक होणं खूप कठीण आहे. शिक्षणशास्त्र विषयात पदवी मिळवणे आवश्यक आहे.
आणि त्यानंतर राष्ट्रीय शिक्षक पात्रता परीक्षा द्यावी लागते. त्याचसोबत इंटरव्ह्यू आणि प्रॅक्टिकल टेस्टसुद्धा जपानच्या शिक्षकांसाठी घेतल्या जातात. म्हणून फक्त उत्तम विद्यार्थीच शिक्षक होतात. भाग 5, शिक्षकांचे कार्यक्षेत्र. शिक्षक शिकवण्याचं काम करतात, यानंतर वर्गातील शिस्त राखण्याचं काम करतात, नैतिक शिक्षण देण्याचं काम करतात, क्लब ॲक्टिव्हिटी, क्रीडा, कला, सांस्कृतिक उपक्रमामध्ये मार्गदर्शन करतात, पालकांशी संवाद साधणे हे सुद्धा महत्त्वाचं काम शिक्षक स्वतः करतात आणि कधीकधी विद्यार्थ्याच्या घरी जाऊन परिस्थिती समजून घेणे आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणे हे सुद्धा कार्य शिक्षकच करतात. म्हणजेच शिक्षक हे पालक, मार्गदर्शक, नेता अशा तीनही भूमिका निभावतात. भाग 6, शिक्षकांचा दिवस. सकाळी लवकर शाळेत हजर राहतात. शिकवणी, गृहपाठ तपासणे, बैठक, उपक्रम यामध्ये 8 ते 10 तास जातात. वर्ग स्वच्छतेतही ते विद्यार्थ्यांसोबत सहभागी होतात. त्यांचा दिवस खूप व्यस्त आणि मेहनतीचा असतो. भाग 7, पगार आणि सुविधा. प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांचा वार्षिक पगार साधारण 30 ते 40 लाख येन म्हणजेच 15 ते 20 लाख रुपये भारतीय रुपयेप्रमाणे मिळतात. सरकारी शिक्षकांना पेन्शन, आरोग्य सुविधा, नोकरीची हमी दिलेली आहे. तरीही त्यांच्यासाठी पैसा नव्हे तर कर्तव्य भावना आणि समाजासाठी सेवा हीच खरी प्रेरणा तेथील शिक्षक मानतात. यानंतर भाग 8मध्ये या शिक्षण प्रणालीला असलेले चॅलेंजेस म्हणजेच आव्हाने. जपानमधील शिक्षकांना जास्त तास काम करावा लागतो. स्पर्धात्मक वातावरणामुळे ताणतणाव निर्माण होतो. सतत प्रशिक्षण घ्यावे लागते. काही शिक्षकांना मानसिक ताणसुद्धा जाणवतो. तर मित्र हो, आपण आज या व्हिडिओमध्ये 8 भाग बघितलेले आहेत. जपानचा साक्षरता दर जवळजवळ 100% आहे. विद्यार्थी आंतरराष्ट्रीय परीक्षेत नेहमीच अग्रस्थानी असतात. तंत्रज्ञान, संशोधन, उद्योग या क्षेत्रात जपान जागतिक स्तरावर आपली एक विशिष्ट भूमिका निभावत आहे. हे सर्व शक्य झालं केवळ शिक्षण पद्धती आणि शिक्षकांच्या समर्पणामुळे. मित्रांनो, जपानमधील शिक्षण प्रणाली आणि शिक्षक या दोन्ही गोष्टी जगासाठी आदर्श आहेत. विद्यार्थ्यांना फक्त ज्ञानच नव्हे तर शिस्त, स्वावलंबन, जबाबदारी, नैतिक मूल्य शिकवली जातात. शिक्षक हे फक्त शिक्षक नसून गुरु, मार्गदर्शक आणि समाजनिर्माते आहेत. आपणही जर आपल्या शिक्षणात आणि शिक्षकांबद्दल तितकाच आदर व शिस्त राखली तर भारताचं भविष्य नक्कीच उज्ज्वल होईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका आणखी प्रेरणादायी विषयांसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.